मंडळी, सांगली, मिरज, जत या आमदारांना धोका, तर पलूस, कडेगाव, तासगाव, खानापूर इथले आमदार सेफ झोनमध्ये. लोकसभेचा निकाल लागला. 10 वर्ष भाजपच्या ताब्यात गेलेला सांगलीचा काँग्रेसचा गड विशाल पाटील यांनी परत मिळवला. मात्र या लोकसभेच्या निकालाचे पडसाद विधानसभा निवडणुकीवर होणार आहे. सांगली व मिरजेतील भाजप आमदारांबरोबरच जतमधील काँग्रेस आमदाराला देखील धोका आहे. तर पलूस कडेगावमधील काँग्रेस व तासगाव कवठेमहांकाळमधील राष्ट्रवादीचे आमदार सेफ झोनमध्ये. खानापूर आटपाडीतील अनिल बाबर गटानं विशाल पाटलांची साथ दिल्यानं सुहास बाबर यांना आमदारकीची संधी चालून आली. विधानसभेच्या निवडणुका आता 4 महिन्यावर आलेत, त्यामुळं विद्यमान आमदार व इच्छुकांचा चांगलाच कस लागणार आहे. आता नेमकं कोण अडचणीत आहे आणि कोण सेफ झोनमध्ये आहे आणि ते कसं आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. 2014 व 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत सांगली विधानसभा मतदारसंघातून भाजपला मोठं मताधिक्य मिळालं होतं. तर 2014 व 2019च्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपनं विजयाचा झेंडा फडकवला होता. मात्र या लोकसभेच्या निवडणुकीत सांगलीची स्थिती बदलल्याचं चित्र आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील यांना तब्बल 19,000चं मताधिक्य मिळालं. त्यामुळं आमदार सुधीर गाडगीळ यांना धोक्याची घंटा असणार आहे. तसंच आमदार गाडगीळ हे गेल्या 10 वर्षापासून सांगलीचे प्रतिनिधित्व करत आहेत, त्यामुळं त्यांना हॅट्रिकची संधी असणार आहे. पण भाजप विरोधी मताची लाट कायम राहिल्यास काँग्रेसला फायदा शक्य आहे. पण सध्या काँग्रेसकडून शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील व जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील इच्छुक आहेत. काँग्रेसनं या दोघांमधील वाद मिटवणं आवश्यक आहे. आता मिरज विधानसभा मतदारसंघात यावेळी काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारत तब्बल 25,000चं मताधिक्य घेतलं. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी या मतदारसंघातून गेल्या वर्षी हॅट्रिक केली होती. मात्र भाजपमध्ये सध्या संघर्ष निर्माण झालाय. पालकमंत्री खाडे यांचे एकेकाळचे विश्वासू सहकारी भाजप मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे यांनी त्यांच्यापुढे आव्हान निर्माण केले. ते देखील विधानसभेची तयारी करत आहेत. ज्या विधानसभा मतदारसंघात भाजपच्या लोकसभा उमेदवाराला कमी मतं मिळतील त्यांना उमेदवारी देताना विचार करावा लागेल असा इशारा प्रदेश व केंद्रीय स्तरावरून दिला होता. त्यामुळं यावेळी उमेदवारी कोणाला असा प्रश्न देखील निर्माण झाला. नामदार खाडे यांच्या उमेदवारीला आव्हान भाजपमधूनच मिळणार आहे.
दुसरीकडे काँग्रेस व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची एकी कायम असणं आवश्यक असून तगडा उमेदवार उभा करणं हे आव्हान महायुतीला सुद्धा असणार आहे. जत काँग्रेसचा गड आहे पण भाजप तिथं वरचढ आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात एकमेव असा जत मतदारसंघ आहे. या मतदारसंघात लोकसभेला भाजपला 6,250 मताधिक्य मिळालं आणि विशेष म्हणजे या मतदारसंघात काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आमदार विक्रम सावंत प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी माजी आमदार विलासराव जगताप देखील त्यांच्या विरोधात होते. आमदार सावंत यांनी विशाल पाटील यांचा छुपा प्रचार केला तर जगताप यांनी उघड प्रचार केला. तरी देखील भाजपला मताधिक्य मिळाल्यानं ही बाब काँग्रेससाठी चिंताजनक असणार आहे. भाजपला या मतदारसंघात तगडा उमेदवार नाही, पण ऐनवेळी आमदार गोपीचंद पडळकर यांचं नाव पुढे येऊ शकतं. जतमधून भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्न केले जाऊ शकतात. त्यामुळं काँग्रेसचे विद्यमान आमदार विक्रम सावंत यांना आपला गड शाबूत ठेवण्यासाठी भाजपच्या मताधिक्याची कारणं शोधून पॅचअप करावं लागणार आहे. आता पलूस कडेगावमध्ये काँग्रेस सेफ झोनमध्ये आहे. तिथं नेमकं काय झालं ते बघूया. सांगली लोकसभा मतदारसंघात सर्वात जास्त चर्चा झाली ती म्हणजे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाची. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व काँग्रेसचे युवा नेते आमदार विश्वजित कदम करत आहेत. आमदार कदम यांनी विशाल पाटील यांना काँग्रेसच्या उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न केले होते, मात्र उमेदवारी मिळाली नाही. विशाल पाटील अपक्ष लढले, पण आमदार विश्वजित कदम यांच्या भूमिकेवर सर्वांचं लक्ष होतं. पण त्यांनी काँग्रेस पक्षासाठी विशाल पाटील यांना मदत केली. तब्बल 36,000चं सर्वाधिक मताधिक्य या मतदारसंघातून विशाल पाटील यांना मिळाले. आमदार कदम यांचे विरोधक भाजपचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी संजय काका पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त केली होती. त्यांच्या काही समर्थकांनी विशाल पाटलांना साथ दिली, पण जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी भाजपचा प्रचार केला होता, पण त्यांना अपेक्षित मतं मिळवता आली नाही. मतदारसंघात आमदार विश्वजित कदम यांचीच हवा झाली आहे आणि त्यांना विधानसभा सोपी जाणारच. तासगाव कवठेमहांकाळमध्ये भाजप बॅकफुटवर गेली. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ हा संजय काका पाटील यांचा बालेकिल्ला. 2019च्या निवडणुकीत या मतदारसंघातून काकांना तब्बल 43,000चं मताधिक्य मिळालं होतं, पण या निवडणुकीत काकांना मताधिक्य मिळालं नाही, तर सुमारे 9,000 मतांनी ते पिछाडीवर गेले. या मतदारसंघाच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या आमदार सुमनताई पाटील, युवा नेते रोहित पाटील यांची टीम विशाल पाटील यांच्या प्रचारात होती. शिवाय शिवसेना उबाठा गटाचे नेते माजी मंत्री अजितराव घोरपडे, यांनी देखील विशाल पाटील यांना साथ दिली. त्यामुळं कवठेमहांकाळमध्ये देखील विशाल पाटील यांना चांगलं मतदान झालं. विधानसभेला या मतदारसंघात काकांचे पुत्र लढणार असल्याची चर्चा आहे. मात्र लोकसभेचा पाटील घोरपडे पॅटर्न विधानसभेत झाला तर भाजपला विजयाची आशा कमी आहे. आता खानापूर आटपाडीमध्ये सुहास बाबरांना चांगली संधी आहे. खानापूर आटपाडीचे आमदार अनिल बाबर यांचे काही महिन्यापूर्वी निधन झाले. त्यामुळे ही जागा रिक्त आहे. ते शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार होते. त्यामुळे त्यांचे राजकीय वारसदार सुहास बाबर हे या मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. काका व स्वर्गीय बाबर यांचा वाद विकोपाला गेला होता. त्याचे पडसाद लोकसभेच्या निवडणुकीत उमटले. बाबर गटाचे तानाजी पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी विशाल पाटील यांना साथ दिली. त्यामुळे या मतदारसंघातून विशाल पाटलांना तब्बल 16,500चं मताधिक्य मिळालं. तर दुसरीकडं माजी आमदार सदाशिव पाटील यांचे पुत्र वैभव पाटील विधानसभेला इच्छुक आहेत. ते राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष आहेत. त्यांनी अजितदादा गटात प्रवेश करणं काहींना रुचलं नाही. त्यामुळे त्यांचे समर्थक माजी नगरसेवक देखील विशाल पाटील यांच्या प्रचारात दिसले. त्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीत सुहास बाबर यांना चांगली संधी असणार आहे.